New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. इचलकरंजी शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी वरदायिनी असलेल्या कृष्णा योजनेच्या जलवाहिनी बदलाचे उर्वरित काम येत्या 15 दिवसात पूर्ण करण्यात येईल. शहर स्वच्छ आणि सुंदर करून शहराचा विकास करण्यासंदर्भात पुढील 10 वर्षांचा विकास आराखडा आपण तयार करणार असल्याचं आयुक्त पल्लवी पाटील यांनी सांगितलं. आयुक्त म्हणून कार्यभार स्वीकारल्यानंतर शहरातील विविध समस्या, सुरू असलेली विकास कामे, प्रशासकीय कामकाज पद्धती या संदर्भात चर्चा करण्यासाठी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी संवाद साधला. आयुक्त पाटील पुढे म्हणाल्या, प्रत्येक घरासमोर लावण्यात आलेल्या बारकोडच्या माध्यमातून घरातून नियमितपणे दैनंदिन कचरा उठाव होण्याबाबत तातडीने अंमलबजावणी केली. कामात हयगय करणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला जाईल. प्रशासकीय कामातील शिस्तबद्धता कायम ठेवण्यासाठी भरारी पथके पूर्णपणे ॲक्टिव्हेट करण्यात येतील. शहराची स्वच्छता आणि पिण्याचे पाणी याला प्राधान्य असेल. शहराची स्वच्छता आणि पिण्याचे पाणी याला प्राधान्य असणार आहे. शहरात लवकरच ठिकठिकाणी महिला स्वच्छतागृह उभारण्याचे नियोजन करण्यात येणार आहेत. सध्या शहरात सुरू असलेल्या विकास कामांची माहिती घेऊन ती वेळेत व चांगल्या पद्धतीने करून घेण्यासाठी लक्ष केंद्रित करणार आहे. आरोग्य विभागाशी संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेऊन स्वच्छता विषयक कामकाजाची पूर्ण माहिती जाणून घेतली. शहरातील दैनंदिन कचरा उठाव आणि साफसफाई वेळच्या वेळी करण्याबाबत संबंधितांना सूचना केल्या आहेत. शहराला सध्या पंचगंगा आणि कृष्णा या दोन योजनांच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातो. परंतु दोन्ही ठिकाणी जुनी यंत्रणा कार्यान्वित असल्याने तेथून पुरेशा प्रमाणात पाणी उपसा करताना अडचणी येतात. त्यामुळे या योजना सक्षम करण्यावर आपला भर असून कृष्णा योजनेच्या 1800 मीटरच्या जलवाहिनी बदलण्याचे काम येत्या 15 दिवसात पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या आहेत, असेही त्यांनी यावेळी सांगितलं.